आपले ज्यांच्यामुळे हा चित्रपट शक्य झाला असे अतुल दादा जगताप.
नंतर बोल.
बोलायला हे बोलणार.
ऑडिओ काय होतो, तो फाटतोय जास्त.
अरे अरे अरे.
सगळ्या टीमला विनंती आहे, कृपया आपण पुढे यायचे सगळे आणि मान्यवर थोडं सेंटर आहे इकडच्या बाजूला, थोडे मध्ये आहे इकडे.
कलाकार
मागे जे मान्यवर आहेत त्यांना दिसत नाही.
कलाकार मध्ये या.
पलून यांना विनंती आहे, थोडी इकडे.
ते तिकडे सारखं मी
हा, इकडे या. काका, केशव इकडे ये. थोडे इकडे पास व्हा. हा, थोडे इकडे. हा, विनंती, थोडे इकडे पास व्हा सर्वजण. तुम्ही या इकडे. आणि या ठिकाणी विनंती असेल, आजच्या कार्यक्रमाचं स्वागत करत असताना एक जबाबदारी म्हणून आणि प्रास्ताविक करत असताना चित्रपटाबद्दल सगळ्यांचं स्वागत करायची जबाबदारी मी दिग्दर्शक म्हणून मी योगेश तुला विनंती करतो की आलेल्या सगळ्या मान्यवरांचं आणि आतापर्यंत झालेल्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं ऋण नक्कीच व्यक्त करतो, त्यांनी नंतर व्यक्त करणार आहे. पण या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत म्हणून तुला विनंती असेल, तुम्ही सर्वांचं स्वागत करावं आणि आजचा उद्देश सगळ्यांना सांगावं की सस्पेन्स ठेवलाय प्लीज. हा.
आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथम मी स्वागत करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथे हजर झाला. खरं तर मी तितका मोठा नाही की माझ्या शब्दावर तुम्ही यावं, पण माझे कष्ट आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे कष्ट ते तुम्ही सोशल मीडियाला व्हिडिओ पाहिले असतील. माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळे इथे आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खरं तर चित्रपट बनवण्यासाठी अफाट मेहनत घ्यावी लागली आणि याचं श्रेय सगळ्यात आधी अतुलदादांच्या आधी मी माझा मित्र आहे जुबेर पटेल याला देईल. कारण ज्यावेळेस मी हा चित्रपट सुरू केला होता, एक लघुपट म्हणून मी याची सुरुवात केली होती आणि यासाठी पहिले 8,000 रुपये जे उसने दिले होते ते जुबेर पटेल या माझ्या मित्राने दिले होते. तो इथे उपस्थित आहे, त्याला मी आवर्जून बोलवलंय, त्याने पुढे यावं अशी विनंती करतो. हा लघुपट म्हणून सुरू झाल्यानंतर वेगवेगळे मार्ग निघत गेले आणि मग भेटले अतुलदादा जगताप. त्यांनी मला विचारलं की तुला कुठेतरी पाहिलंय ऑफिसमध्ये, आम्ही WNS मध्ये काम करत असताना. तर मी त्यावेळेस युट्यूबवरती वगैरे शॉर्ट फिल्म करायचो. म्हटलं तुम्ही काहीतरी माझी क्लिप वगैरे पाहिली असेल, तर आता असा असा चित्रपट करतोय. तेव्हा दादा म्हणाले की काय असेल तर मला सांग, इंटरेस्ट आहे. पण आपली शिवनेरीची जन्मभूमी आणि जुन्नरची जी आहे ती बेईमान नाही, प्रामाणिकपणे नेहमी आपण काम करतो.
तसंच मी दादांना म्हटलं की तुम्ही आधी जेवढा चित्रपट झाला तेवढा पहा, तुम्हाला आवडला तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, माझी काही अशी जबरदस्ती नाही. दादांनी चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर लगेच ते म्हणाले की आपण हा चित्रपट पूर्ण करू. दादांनी सहकार्य केलं म्हणून हा चित्रपट पूर्ण झाला आणि खरंच त्यांचे आभार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांतजी मोरे, ज्यांची बिग विजन चेन मार्केटिंगची कंपनी होती, त्यांनी सुद्धा मला सहकार्य केलं होतं. अभिजितजी पवार आहेत माझे मित्र, त्यांचे सहकार्य. तेजसजी लोंढे आहेत रूममेट, जे मी पुण्यात असताना संघर्ष चालू होता त्यावेळेस त्यांनीच मला एक वर्ष कुठल्याही प्रकारचं रूम भाडं न घेता मला आधार दिला, म्हणून मी तिथे पुण्यात सर्व्हाइव्ह करू शकलो. तर ह्या सगळ्या मंडळींमुळे मी आज इतका मोठा आहे. आई वडिलांचे सुद्धा आभार, त्यांनी कधी म्हटलं नाही की तू हे करू नको ते करू नको. सगळ्यात आधी त्यांचे उपकार आहेत की त्यांनी मला नेहमी मोटिवेट केले की तुला जे करायचे ते कर, फक्त आधी आपल्या पोटा पाण्याची सोय कर. म्हणून मी माझं शिक्षण BSc chemistry मार्फत मॉडर्न कॉलेजला केलं आणि त्यानंतर या क्षेत्राकडे वळालो. मी नवीन निर्माते किंवा फिल्म मेकर असतील त्यांना सांगेल की मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळेस मला पूर्ण माहिती नव्हती, नॉलेज अर्धवट होतं, आपल्याकडे तशी सुविधा नव्हती. पण आज जर या क्षेत्रात कुणाला आपल्या भागातून पुढे जायचं असेल तर लागणारी सर्व माहिती, सगळं मार्गदर्शन मी माझ्या मार्फत करेल. कारण माझा 10 वर्षाचा हे सगळं माहिती होण्यासाठी काळ गेला, तो तुमचा आता फक्त 10 मिनिटं जाईल, त्याची माहिती मी तुम्हाला देईल. तर दुसरी गोष्ट आहे की विक्रांतदादा खैरे आपल्या थिएटरचे मालक, मी यांच्याकडे आलो, म्हटलं दादा मला माझ्या कलाकारांसाठी एक प्रीमियर शो ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची प्रस्तावना टाकली की तुम्ही थिएटरला सिनेमा लावू शकता का. त्यांनी ट्रेलर वगैरे बघितला आणि त्यांनी होकार दर्शवला. त्यांचे लाख मोलाचे आभार की मी जे स्वप्न 10 वर्ष उराशी बाळगून होतो त्यांच्यामुळे ते आज साकार होतंय. त्यांनी पुढे यावं, त्यांना सगळेच ओळखतात पण मला वाटतं त्यांनी यावं.
विकी भाऊ या.
विकी भाऊ, thank you.
पुन्हा
तर हा सगळा प्रवास होता आणि आज तो शेवटी पूर्ण होतोय. आपल्या आलेल्यांचं सर्वांचं स्वागत, सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत, आपल्या मार्फत चॅनलच्या मार्फत सर्व जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्यापर्यंत या चित्रपटाचं नाव हवं हीच माझी सदिच्छा आहे. धन्यवाद. त्याचबरोबर सचिन भाऊ गवळी, ज्यांनी मला पहिल्यांदा शॉर्ट फिल्म पाहिल्यावर सांगितलं की योग्या हे भारी झाले, तू चित्रपट कर.
या.
आणि मग चित्रपटासाठी पुढे प्रयत्न सुरू झाले. दादा या.
जय शिवराय.
जय शिवराय. अभय
अभय भाऊ.
श्रम भाऊ.
श्रीरामभाऊ.
हा, या ठिकाणी योगेश तुला विनंती आहे, वेळ कमी आहे, त्यांना मान्यवरांना पण जायचंय. सगळ्यांचा सत्कार तू आणि पप्पांनी करावा अशी विनंती आहे. प्लीज दुधोशी यांना विनंती आहे, आपण पुढे हवा, आपला सत्कार होतो, सन्मान आपण आल्याबद्दल. आणि त्यानंतर माणूस यांना विनंती असेल, आपण सर्वांना गुलाब पुष्प पुष्प देतो या ठिकाणी.
श्रीरामभाऊंना बोलायचं, मामा
सूरज भाऊची अशी विनंती आली मला,
त्यांना इथे घ्या ना एका जागेवर.
हो, तुम्ही थांबून राहा.
मी श्रीराम भाऊ, सूरज भाऊ म्हणतात, मी श्रीराम भाऊपेक्षा लहान आहे, मला पहिलं बोलायचं, त्यामुळे.
सर्वांना जय शिवराय. धाप चित्रपटाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रीमियर शोच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माझे मार्गदर्शक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, दुसरे मार्गदर्शक आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब, तिसरे मार्गदर्शक माऊली शेठ खंडागळे, श्रीरामभाऊ गाडवे असतील, उपस्थित सचिन भाऊ शेलोर, केडी अण्णा सरोदे, निमगाव सावेचे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. चित्रपटाचे निर्माते अतुलदादा जगताप, योगेशचे आई वडील आणि सगळं कुटुंबीय, सचिनदादा गवळी, उपस्थित सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी, उपस्थित सगळे प्रेक्षक. खर तर आता जो योगेशने प्रवास सांगितला का 10 वर्षाचा, चित्रपटाचं नाव धाप आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात धाप लागतेच आहे, कारण हे धावपळीचं युग आहे, धावपळीचं जग आहे. आणि धावपळीच्या जगात जेव्हा जेव्हा धाप लागते, प्रत्येक जण तो पेच प्रसंग त्या ठिकाणी फेस करत असतो, कुठलं आलं संकट त्या ठिकाणी सामोरं जात असतो. आणि योगेशची जवळजवळ मला वाटते 10 वर्ष वाट पाहिली. मला खरं तर विशेष वाटतंय की एवढा चांगला चित्रपट, एवढी सगळी चांगली टीम, परंतु 10 वर्ष लागली, खरं तर शोकांतिका पण आहे. परंतु मला धन्यवाद द्यायचे आमचे विक्रमदादा खैरे, ज्या थिएटर मालकांनी खरं तर ज्यावेळेस योगेशची विनंती केली, विक्रमने लगेच सांगितलं की आपल्या तालुक्यातला पिक्चर आहे, तू लगेच आपल्या थिएटरला सुरुवात कर. खरं तर विक्रांतचे या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या प्रेक्षक वर्ग, योगेशनी फार मेहनत केली. मी योगेशला खरं तर मराठी चित्रपटातलं मी खरं तर आमिर खान समजेल. त्याचं कारण असं, मी 2-3 दिवसापूर्वी पाहिलं, हाच अभिनेता आणि मांजरवाडीला पोस्टर चिटकवत होता, तिकडे प्रत्येक गावोगावात पोस्टर चिटकत होता, वाडी वाडी वस्तीत पोस्टर चिटकत होता. अभिनेता असलेला माणूस स्वतः पोस्टर चिटकवतोय. मला आठवण झाली आमिर खानच्या जो जीता वही सिकंदर चित्रपटाची. त्यावेळेस आमिर सरांना आपण सगळ्यांनी पोस्टर लावताना मुंबईत पाहिलं. तेच आमिर खान आज कुठल्या कुठे गेले, एक मोठे अभिनेते झाले. आणि खरं तर ही कलावंतांची भूमी आहे, ही आमची तमाशा पंढरी, कला पंढरी. या कला पंढरी सगळ्या चित्रपटाची सगळी जी टीम आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करत असताना खरं तर एखादा कलाकार किती मोठ्या पदावर जाऊ शकतो, खरं तर हे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या आपण रूपातून पाहिलं. परंतु योगेशने केलेला जो संघर्ष आहे, योगेशची जी जिद्द होती आणि आपण पाहिलं की युट्यूबच्या माध्यमातून त्याने अनेक स्ट्रगल केला. युट्यूबला पण अनेक त्यांनी शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज, बऱ्याचशा गोष्टी ज्या काही नाविन्यपूर्ण आणल्या, खरं त्या कलाकाराचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. आणि योगेश सोबत अभिनेत्री किरणजी शेजाळ असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांचं पण मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आणि आई वडिलांना एकच आता विनंती असेल, आता त्याच्या आयुष्यात खरोखरची हिरोईन आणा, 10 वर्ष संघर्ष केला. परंतु धाप चित्रपटाला खरं तर आपल्याला एकच करायचं, आता इथं पत्रकार बंधू म्हणून आवर्जून सांगतो की प्रत्येकाने आपल्याला आपले मित्रपरिवार असेल, आपले नातेवाईक असेल, आपल्या गावागावात असेल, आपल्याला फक्त एकच सांगायचं की नारायणगावच्या चित्रपटगृहात, नारायणगावच्या थिएटरला हा चित्रपट सुरू झालाय, सगळ्यांनी आवर्जून जाऊन पाहावा की आपल्या आयुष्यातील आपण 2-3 तास जे देतो आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या मित्रपरिवाराबरोबर, एक वेगळा मनोरंजन खरं तर या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा आपल्या शिवजन्मभूमीतील हा जुन्नर तालुक्यातील चित्रपट आहे, हा आपल्या योगेशचा चित्रपट आहे, आपल्या घरातला चित्रपट आहे. म्हणून सगळ्यांनी आवर्जून जाऊन एवढा निरोप आपल्या प्रत्येकाच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला नक्कीच द्यावा, जेणेकरून आपल्या या चित्रपटाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळेल. योगेशने जी काही मेहनत केली ती आपल्या पडद्यावर आता नक्कीच आपल्याला दिसणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने योगेशच्या ह्या चित्रपटासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.